तीन मोबाईल गेलेत. असं पण नाही, तीन मोबाईल गेले डायरेक्ट याच्यातून, डिक्कीतून.
जा लवकर पोलीस मध्ये ते ट्रॅक्टर.
हा, मग म्हणून आम्ही ठेवीत नाही हे, म्हणून आम्ही घेऊन ये बाई दोन दोन हातान हातान, एकाला पावलं होतं, एकाला असं उभा ठेवता. बुरवला का त्याला? ई बुरला बुरला, ई ई पिवला. ई, कसली गेली बघ गाडी. अरे डायरेक्ट गेला टायर. काय घडतंय काय? हा जा, चुका टाक, जा जा, खिल्ले टाक, चुका टाक, काही टाक, गोण्या टाक, जा. ए, भाई का वाटे, भाई का वाटे, भाई का वाटे, भाई. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आम्ही चाललो आहे मलंगडला. तर मलंगडला का चाललो आहे म्हणजे असंच फिरत फिरत चाललो आहे. आता पवायचं नाही कुठंच, काही कुठंच उतरायचं नाही, कारण की 3 दिवस लगातार पाऊस पडतोय, त्यामुळं कुठंच रिस्क घ्यायचे नाही आपल्याला. फक्त फिरून यायचं आहे आणि बघायचं आहे काय काय पॉईंट्स आहेत तिथं, तुम्हाला दाखवेल काय काय असतं म्हणजे फिरण्यासारखा. तर चला आता फटाफट निघूया, त्यावेळी पण येतील आता. तर चला, घरातून निघताना पण बघा किती चिकट आहे आणि इथं असा डायरेक्ट काल ना काल तर असं पडलोच नाही इथं, बेकार असं पडलो असतं ना. गाड्या पण अशा लावल्या आहेत, तर कशीच काढू काय काय माहीत नाही मला. तर चला आता फटाफट निघूया. हे बा, हे मांजरी ना पाय बी देऊन ना अख्खा माखवले अख्खा शीट माझा, कारण की डायरेक्ट शिटव येऊन बसतात मांजरी पण. तर चला आता फटाफट रस्ता क्रॉस करते भाई, सांभाळून ये भाई, ट्रक बी डेंजर असतात. आला, सांभाळून ये, आरामशीर आहे. बा तिथं अटकलाय. ये आला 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 भाऊ आला. चल लवकर, पेट्रोल भरायचं आहे, कोंडेश्वरला जायचं पवायला. ए अरे खरंच का तू ना पवणार का? अरे खरंच कोंडेश्वरला जायचंय. घाबरला का तू? माझ्या हालत बघून घाबरला का ब्लॉग मध्ये? तर काही त्याला पण माहिती आहे कोंडेश्वरला काय हालत झालती माझी. तर त्याने काय कोंडेश्वरचं नाव ऐकूनच बोला, ए बाबा मी नाही येणार. तर कारण की 3 दिवस झाले लगातार पाऊस पडतो आणि सर्वकडे पाऊस म्हणजे पाणी भरलेला, सॉरी पाणी भरलेला आणि पूर्ण मम्मी सवी पण पाठवत नव्हते. मी बोललो पवणार बिवणार नाही, फक्त आता बघी काम करायचं, फक्त स्पॉट दाखवायचं आणि परत रिटर्न यायचं घरी, कुठे पवायचं नाही. वाटलं तर छोट्या एवढ्या डोक्यापर्यंत पाण्यात पवायचं मस्तपैकी. आणि आता यश त्यांची वाट बघतो आम्ही. दरवेळीच सारखा झालेला आहे. ह्यो इथं झाला भांडण, भांडण झाला, भांडण झाला, हे ठोकली वाटतं. तर चला देवी आल्यावर लगेच निघू आपण. गाईच पेट्रोल भरा थांबलेलो आपला काय आज रोजचा पेट्रोल भरायचा काम.
पैसा मीच पैसा आपल्याजवळ, टेन्शन नाही घ्यायचं. तिकीट पण पैसा आपल्या.
याचा फोन आला.
तर चला काय आपण आता निघू, चला फटाफट. अतिशय खराब असा रोड गाईस दोरलीचा. असे आम्ही उडतोय, दनादना उडतोय. आणि हा रोड लवकरात लवकर बनवावे. कोणी कोणी बनवावे रोड?
महानगरपालिका.
हा, महानगरपालिका. तर बघू आता यावेळी पण आलेले ते मागे आहेत. हो, मागे ए हा हा, ऐकलं, लगेच बनवायला घेतला रस्ता भाई.
हे बनवतात रस्ता तुझा तेव्हा समोर दाखव, इथे नाही, काय दाखवतोय रस्ता बनवायला घेतलाय.
लगेच मी सांगितलं सांगितलं लगेच आमदारांनी फोन फिरवला का रोड लगेच बनवायला घ्या.
आम्ही आलो ना.
हे बघा लगेच.
त्याला फोन येतो आमदार.
हा, काय बात करतोय?
त्याला येतो हा इथे रे मागे.
येतोय का? कोण आहे?
काय भाई
कोण आहे भाई? चला जाऊया पटापट, इथं रोडचं तर काम चालू आहे, पटापट करा भाई, आम्हाला पण सेफ जाऊ द्या घरी. तर चला. तुझ्या हवा टाईट होता का? हवा टाईट झाले आईच्या गावात. तो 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 कसं सांभाळून जातो तो भाई, सांभाळून जाते. इथं बघ आर्य सरला. आईच्या गावात तो हात बघ भाई. तो बघ, तो बघ, ते गाडीत आहेत बघ, त्याला घेतलंय बघ. ई बाबा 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 बाबा, यानं घेतला. यांच्या हवा पाडले ते भाई. हे बघ कसले ते बघ, ते तिघ तिघ गाडीवर बसले काय भाई. डेंजर, डायरेक्ट अपघात, त्यांचा अपघात करतील डायरेक्ट भाई. हे बघ, हे बघ, हे बघ, यांना सोडणार आहे भाई, सोडून द्या त्यांना बाबा, जाऊ दे घरी त्यांना पण. हे बघ कसे तिघ जण बसल्यात. ही बाबा, हे बघ, हे आतमध्ये बसल्यात एवढे जण. आणि हे बघ, हे बघ कसा बसले, हे बघ फुल, हे बघ बाबा, यांची वाट लावतील वाटत, यांना घेतील. ए यस, तेव्हा तेव्हा ते घाबरले बघ. अरे बघ ना कसे आई शपथ, दणक्या आपटला बाबा. तेव्हा हात वरती करते. अरे सोर,
बाबा
तुम्ही काय बिस्किट आणलेली का त्यांना खायला?
याच्या गाडीवर बसून गेला पाहिजे.
ये बसायला पाहिजे
ए, चल जाऊ चल. ए चल, ए, चल चल.
बाई.
चला भाई जाऊया.
पोलीस लावले हवी.
बघ असे पोज दिल्यात बघ भाई, फुल एन्जॉयमेंट काय, फुल एन्जॉयमेंट.
तो बसलाय टेन्शन आलाय.
तर गाईज आम्ही पोहोचलेलो आहे मलंगडला आणि इकडं आहे पब्लिक, बघू शकता तुम्ही खूप सारी पब्लिक. या बर्थडे सेलिब्रेशन, या बर्थडे आहे भावाचा. तर चला गाईज, हे काय घेतोय?
इकडे इकडे
बिस्कुट घेतोय,
का? अरे बिस्किट द्यायला चालले त्यांना.
बिस्कुट घेतोय, थांब
आपण जाऊ एका गाडीवर.
बिस्कुट घेतोय. हे घे, पकड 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 पकड.
सोडणी जाईल ना.
हा का, त्याला मिठी मारा, त्याला मिठी मारा, मिठी मारा.
तू व्हिडिओ काढशील आम्हाला पाठवशील कधी
केक लावा. हा पाठवलं ना डायरेक्ट युट्यूबला. हा डायरेक्ट.
युट्यूबला डायरेक्ट?
यो बाग, यो पिवला पिवला शेजवान, ए शेजवान चकली. ए भाई का वाटे, भाई का वाटे, भाई का वाटे, भाई का वाटे, ए भाई का वाटे.
चाललेत, बघू आता यांची कशी होते.
अरे ब्लॉग एकदम भारी येतोय मित्रांनो, तुम्ही जावा ना. चालू आहे चालू आहे. आता पिक्चर बनवतो मी लांब.
सगळे आले काय?
टोली आली चला
हे कसले पैसे पाहिजे?
काय रस्त्याच
कसला रस्ता? कुठला रस्त्याचे पैसे पाहिजे?
हो.
तुमचं का?
हा
हा तुमचा रोड आहे का ह्यो?
कुठला तोल नाका लागणार आहे आम्हाला?
हा तुमचा रोड आहे.
आम्ही बनवतो रोड.
हा कोणी बनवले तुम्ही? दाखवू का? हा
या रस्त्याचे पैसे घेतो का तू?
रस्ता बनवले का तसा तसा बोलायला?
दाखव दाखव
हा
काय
रस्ता दाखव कुठं बनवले.
दाखव रस्ता. कोणची जागा?
कोणती बी असू दे, तुला काय करायचं?
कोणची बी असू तुला का करायचं म्हणजे? पैसे कसले?
किती टोल किती आहे?
किती? 10 रुपये.
हा.
हा मग कुठे जाशील? चायनीजला नंतर? हा
ए चल मजा लागू घेऊ चल. ए चल रे.
अलिबागच्या आल्यावर करा आम्ही.
वापस आला ना तुका टाकून ठेवी.
हा जा चुका टाक, जा जा खिल्ले टाक, चुका टाक, काही टाक, गोण्या टाक, जा.
तू कर माझी
माझी हिरो करते बघ, हिरो करते बघ तुझे.
काय
अरे नाही काय ह्याची काढतोय.
मग ठेव व्हिडिओ करतो यार, व्हिडिओ काला करतो रे त्याची?
ठेव
किती नाही करत ठेव.
हा
थांब. चल सक्सेस झालाय सक्सेस झालाय.
ही कसली गेली बघ गाडी.
गायकवाड
अरे डायरेक्ट गेला टायर.
वा वा. रेस करू नको, रेस करू नको, चिखल जाईल.
सायलेन्सर गेला, सायलेन्सरच गेलाय.
थांब सायलेन्सर गेलाय, सायलेन्सर चिखल
रेस नको करू. अरे हो ना, आतमध्ये गेला पाण्यात.
ए थांब, तसंच राहा तसंच राहा.
डायरेक्ट सायलेन्सर गेलाय.
तू रे गाडी बंद कर, रेस नको देऊ.
थांब थांब ए रेस करू नको.
आईच्या गावात काय घडतंय, काय बिघडतंय?
तू काय एवढं सिरियस झाला?
अरे भाई, माझा टायर गेला, त्याचा काय?
तुझी गाडी चालू ना नाही आरशी उचल.
थांब, तो सायलेन्सर गेलाय पुढं.
अरे अक्कल आवाज येतो.
ए, रेस करू नको, सायलेन्सर मी अख्खी माती जाईल.
उचल उचल डायरेक्ट.
तुझा पाय जाईल.
हा, ये थांब, थांब. ये. आईच्या गावात पाय बघ त्याच्यात.
अरे माझा पाय बघ. ए, चप्पल नाही ते.
अरे घे ना यशा आता पुढं गाडी.
हे करू का चालू? आरती करू का?
अरे तू जा ना पुढं.
हे आरती बाजू बाजू आरती
ए,
आरशू साईड आता.
उचल जोरात.
थांब ना तू. अरे कशाला शहाणपणा करतोय?
अरे थांब,
फोर व्हील ड्राईव्ह आहे का?
भाई, एवढा खड्डा कसं काय पण?
जा. 10 रुपये दिले असते ना.
चला काय, आपली गाडी अडकलेली. हे भाऊ, लागला का?
आलू आहे, आलू आहे, काय घाई नाही.
जा असाच जा सरळ.
पाच पाच.
ती कशी पण येईल काय?
भाई, साधा काम नाही.
गाईज, आता जस्ट आम्ही कुशिवलीला पोहोचलेलो आहे आणि तुम्ही स्पॉट बघू शकता, एक नंबर असा. पाणी तर कमी आहे आणि फुल पिकनिकच आले समजा, असे फॅमिली आणि सर्वजण आलेले आहेत.
आनंद सागर.
फॅमिली तर खूप वाटते आणि मित्र मैत्रिणी आणि मित्र परिवार खूप सारे आलेले आहेत. आणि चला, आणि पाणी पण थोडा थोडा घाण वाटतंय चॉकलेटी, कारण की एवढा पाऊस पडून पण अजून पाणी घाणच येतोय. कारण पहिले पहिले स्टार्टिंगला चल समजून घेतलं असतं का पाणी घाण नाही, तर आता तर घाणच वाटतंय भेंडी. तरी पाणी बघ, तरी घाणच वाटतंय बाई, सांभाळून उतरायला लागेल. अरे पडलो ना डेंजर. तर चला गाईज, खाली उतरलो तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, यो असा डेंजर असा स्पॉट आहे, आपल्या मलंगडमध्येच आहे. तर तुम्ही पण या, नक्की विजिट करा.
ए, बंद कर. देतोय.
काय हगाला चालले काय? हगाला चालले काय एवढे गवत?
चप्पल काढायचे, चप्पल काढायचे.
काय काय आलंय एवढं लप? एवढं काहीच कुठे गवतात चप्पल लपवले, एवढं गवतात आलंय. हा हा, तर चला. तर
चालवे.
सीजनचा बॉल लागला.
किसका?
ए जा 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 लवकर जा.
सीजन का?
हे नाही, किधर आहे?
पाहुणे को आया हो.
चल, किडनी दे तेरा. निकल. हा हा, तू किडनी दे, किडनी दे, किडनी दे.
नाही रे वाईकीचा आहे. ए वाईकीचा आहे.
त्रास देतो हा गायकवाड.
नाही नाही, किडनी दे.
ए आयफोन आयफोन देतो थांब.
हा, आयफोन देतोय, किडनी दे.
ए ले आयफोन ले.
अरे गायकवाड, लोकांना त्रास नको देऊ ना.
आम्ही किडनी दे. लागला लागला काहीच बॉल लागला याला.
अगं, लागला ब्लॉक.
बॉल ब्लॉक लागला का बॉल लागला?
असाच करत गेलता का त्या दिवशी कोंडेश्वरला? यस.
तिकड बघ एवढा आहे भेंडी सत्तर माणूस. भाई, आपण सीझन बॉल खेळायला आणले भाई, साधा काम नाही का नाही. पावसाळ्यात पण सीझन बॉल आहे, ही बॉल नाही, सीझन बॉल आहे.
मग ते चप्पल पडेल का?
ए, घेऊ का? गाईज, माझा पवून झालेला आहे, आता याला पवायला दिले. ए भाई, काय झाला? बुरवला का त्याला? ई बुरला बुरला, ई ई ई पिवला पाणी, पाणी पिवला. ई असते त्यांचे मोबाईल गेले तिघांचे तीन. आता लय डेंजर सीन झाले. ट्रॅक करता येते का यश? हा, अरे म्हणून आम्ही मोबाईल ठेवीत नाही डिकीत, म्हणून हे बघ.
आयफोन आहे ना.
हा, मग म्हणून आम्ही ठेवीत नाही हे, म्हणून आम्ही घेऊन ये बाई दोन दोन हातान हातान, एकाला पवायला होतं, एकाला असं उभा ठेवता. म्हणून लय, अरे लय आमचं ना, आमचं बी मोबाईल लय गेले आणि असं.
आले आयफोन 14 आहे.
हा, असं मोबाईल लय गेले ना आमचं.
आयफोन 13 आहे आता. यायला ते
कोणचा कोणचा 13 आहे?
माझा.
अरे शपथ, गेला आता.
म्हणजे ट्रॅक नाही घेतो.
ट्रॅक आता तुला कंप्लीट करायला लागेल तेव्हा.
ट्रॅक करू शकतो ना.
पण कसं करायचं आहे तुला माहिती आहे?
अँड्रॉइडचं.
नाही रे माय, आपण कधी आपल्या बरोबर झालाच नाही कधी, कारण की टाके बिकेच्या बरोबर ते त्यांचे झालते, पण आता याचं पण गेलं ते आपल्याला माहित नाही.
स्विच ऑफ केला
डायरेक्ट मोबाईल गेले गाईज, 3 मोबाईल गेले, 3, ते पण नाही 3 मोबाईल भाई. म्हणून आम्ही हातात घेतो, एक जणला पवलला ठेवतो, एक जण हातात धरा मोबाईल. मोबाईल तिकीट ठेवतच नाही आम्ही
बाबा बाबा बाबा, लय लय डेंजर काम आहे.
भाई. आम्हाला माहित आहे आमच्या बरोबर घडलेलं आहे.
झाड्या सुसाट पलत गेला वरती. मोबाईल आहे का नाही बघा.
बघ आहे का भाई?
ए निघाले का पण तुम्ही निघाले का?
ठेवत नको जाऊ, ठेवत नको जाऊ मोबाईल. काय
काय
कलिंगडा बीच झाले आता भाई. घराकच सांगशील, घराकच सांगशील आता. हा आता 2 वर्ष मोबाईल मागू नको आता. ए भाई 3 मोबाईल गेलेत, असं पण नाही, 3 मोबाईल गेले डायरेक्ट याच्यातून डिक्कीतून.
खाली जाऊ, चला
जा लवकर पोलीस मध्ये ते ट्रॅक तरी करतील.
चल चल पोहोचत.
हा
बघ ना तुझी आयडी टाकून बघ ना.
आयडी टाकून कसं ट्रॅक करतात ते मला नाही माहित. ट्रॅक कसं करतात त्याला माहित, त्याला बी नाही माहित ट्रॅक कसं करतायत. ट्रॅक कसं करतात मला बी माहित नाही बाई. डिक्कीमध्ये कधीच नाही ठेवत हा, म्हणून मी डिक्कीमध्ये ठेवत नाही. मोबाईल हातात, त्याला पवायला होतं एकाला, एकाला पवायला होतं, एकाने धराचा मोबाईल हातात. तेच होत ते. हे बघ इथं बॉडी बिल्डिंग करताना ते तिघ जण बसलेले तिथं, हिच्यावर बसलेले तिघ जण.
आपण आलो तेव्हा ब्लॉग बघ आपला.
चोरीचा मामला मामाने आणला भाई, म्हणून सांगतोय मोबाईल तिथे ठेवणे. कोणला काय आहे डिकीत मध्ये?
पाटीलची सवय लागली वाटतं.
काय शोरूम ठेवलंय का डिकीत माझ्या चपलीचा? अरे आधी डिकीत कमी जागा, तुमच्या ओलामध्ये जास्त जागा आहे. हा तुम्ही घाबरले का मोबाईल चोरीला गेले म्हणून?
फोन ठेव ना डिक्कीत.
आता चपली पण चोरीला जातील थोड्या वेळात.
इथं ना मोबाईल डिक्कीत ठेवू नका.
काहीच खरं सांगतो, हे घडलेलं आमच्या सोबत, म्हणून आम्ही मोबाईल ठेवत नाही कधीच डिकीत. बाई नको. माझा पाहून झालेला आहे. आणि बघा इथं कसं पाखरू चावलेलं आहे आणि बघ इथं बी लाल झालेला आहे, बेकार असा लाल झालं. मी डायरेक्ट निघलो, भेंडी नको बोललो. आणि पाणी पण असं वाटतं ना जरा गदूल गदूल वाटतंय. मागं पण आम्ही गेलतो फिरायला तेव्हा वॉटरफॉलला, तेव्हा पण असंच झालं, रेड रेड झालं सर्व. म्हणून आता बंद बंद, आता नाही पाहणार बोललो. आता मस्त बाहेर जाऊन मस्त पाणी घेतो, पाणी.
जादू
जादूच्या फोड्या आल्या, जादू फोड्या लागले जादू.
अरे हे घे.
हे बघ नाही इथं, हो चावला रे डायरेक्ट.
जादूला.
कुठं चाललेत मरायला भाई? पोरीना घेऊन जाऊ नका तिकडे, रिक्स आहे, वाहत जाल वाहत जाल, नका जाऊ. हे बघ असं हात धरून जायला लागतं, कशाला रिक्स घेतात भाई? डेंजर रिक्स आहे, डायरेक्ट वाहत जातील तिकडं खाली. ही बघ, बघ चप्पल लपवते झाडाची, झाडाची चप्पल लपवते.
अरे अरे त्या झाडात ठेव ना.
चप्पल गेली, हरवली, चोरीला गेली चप्पल झाडाची. दिसली ना पाहिजे, चल लवकर, तू येईल नाही तर.
जाऊ दे, ये लवकर. येते येते, झाडाची चप्पल लपवून.
हे आला आला, हे आणू तर एक मिनिट, ये तर ते.
थांबा ठेव ना कुठे तरी.
अरे भाई तर चला गाईज, आता आम्ही घरी जायला निघालेलो आहे. तर खूप मजा आली, कारण की मी आता एक थोडाच पावलो, कारण की बघ कसं लाल लाल झाला पूर्ण. तर हे चले जाऊ चला. अरे मजा आली का?
मा पक्की मजा आली.
काय तुम्ही तर फोटो बिटो लय काढलेत. चला जाऊ चला.
चप्पल दे ना.
काय? अरे कोण आहे?
चप्पल लपवली मला माहिती.
अरे बा मला कुठं लपवायला का हाऊस लागले तुझी चप्पल लपवायला? तर चप्पल लपवली बोलतो, मला हाऊस आहे तुझी चप्पल लपवायला.
पकड ना, पकड ना.
पकड पकड चला.
याला बोललो नको ठेवू चप्पल इथे, इथे चप्पल ठेवली.
गेली.
मला बोलतो चप्पल गेली तर गेली, नशीब मी
अरे कशाला? अरे तुला बोललो याची
अरे
घातली.
बाहेर ठेव.
हा ना बाबा, चल ना इकडे जाऊ घरी, चला ना.
अरे याची बाहेर ठेव बोललो ना चप्पल, तुला कशाला काय गरज आहे का?
ओके गाईस, ओके गाईस.
पिसलतो कशाला?
अरे लपवले मला माहिती.
लपवली ना तुझी चप्पल, तुला खोटं वाटतंय, लपवले का रे?
मागले का? मला काय माहिती, मी तर आता आलो जस्ट.
चल जाऊ चला. तर चला काय आता निघतो आम्ही घरी जायला.
गाईज, आम्ही निघालोय घरच्या घरी. नाही काय करे.
त्याची झुमकर ना त्याला झुमकर.
गाईज बघा, याला चप्पल भेटली. सांगितली म्हणजे भेटली नव्हती, त्या यशनी सांगितली. आता जाऊ दे, त्याला पण काय सांगायचं. हे बघा, झाडात चप्पल शोधतोय.
चल चल जा पुढे जा आता नको. तर चला गाईज, आता मी जस्ट घरी आलो. तर अख्खे कपडे बिपडे ओले झालेले आहेत. आता मस्तपैकी आंघोळ बिंगोल करतो. तर मी हा ब्लॉग इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चलो बाय बाय.